हे पण फार महाग असते ना. काय बटर सुकट आणि बोंबील सुके रिबीनवाली नऊ आहे. हा ती बनव दीदी. सकाळपासून मी 5 तिळगुळ खाल्यात. आणि तुम्हाला आनंदाची बातमी पण सुंदर आहे.
कापलेला केक
शोधायला.
कापतो कुठे?
हॅलो, आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. येस, रँडम व्लॉग असणार आहे. खूप सारे क्लिप्स माझ्याकडे आहेत, त्या मी ॲड करणार आहे. पण सुंदर असा आठवडा हा आमचा आहे आणि आज स्पेशल काय आहे तर पॅकिंगला सुरुवात होते. जसं मी मागच्या व्हिडिओत बोललेली की आम्ही कुठेतरी चाललोय फिरायला, मी आणि शुभम. सो त्याचीच पॅकिंग करायची आहे, कारण की उद्या परवाला आम्हाला निघायचं आहे. भाकरी रेसिपीचा ब्लॉग तुम्हा सर्वांना खूप आवडला आणि सगळ्यांनी खूप सारे कॉमेंट्स पण केले आणि बरेच कॉमेंट्स असे होते की आम्ही याला हात भाकरी असं म्हणतो, पण आमच्याकडे हात भाकरी थोडा वेगळा असतो. कशा असतात ते तुम्हाला दाखवते. तो मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. आज आहे तिसरा दिवस आहे त्याच्यानंतर पण मी जस्ट कॉमेंट्स वाचत होती आणि एक कॉमेंट अशी होती की आमच्याकडे ह्याला हात भाकरी म्हणतात. सो मे बी, पण आमच्याकडे हात भाकरी कशाला म्हणतात तर पीठ म्हणजे पाणी थोडंसं उकळवून त्याच्यामध्ये आपण पीठ टाकतो आणि त्याच्यानंतर एक असा गोळा तयार करतो, म्हणजे थोडं वाफवतो आपण ते पीठ आणि असा गोळा तयार होतो. आता हा ब्राऊन का आहे कारण की नाचणी, ज्वारी, बाजरी असं मिक्स पीठ आहे. आणि त्यानंतर अशी आपली भाकरीसारखी लाटायची. आता आधी हात भाकरी म्हणजे अशी हाताने थापायचे, पण आता तसं नाही करत, नॉर्मली आपण अशी लाटतो. सो आमच्याकडे ह्याला हात भाकरी म्हणतात आणि जे तव्यावर आपण करतो, जे तुम्ही व्हिडिओत बघितलं, त्याला आम्ही नॉर्मल साध्या भाकरी सांगतो. सो येस, असं काहीसं आहे. आज आपला तोच बेत आहे. भाकरी, त्याच्यानंतर मेथीची भाजी, तिकडे डाळ ज्याच्यामध्ये पालक टाकलाय आणि इथे आहे वालाची भाजी. माई आले, सो स्पेशल बेत आहे आज आणि आपण थोड्याच वेळाने करणार आहोत तिळगुळ. मामींनी त्या दिवशी कोथिंबीर वडा दिलेल्या आहे, त्याच आधी शालो फ्राय करते, पण त्या जरा आता चिटकणार कारण की तो चपातीचा तवा आहे. आणि मी विचार केला चला थोड्याशा ह्याच्यात टाकून बघूया. सो आपण जरा एक्सपेरिमेंट करूया. थोडंसंच तेल लावायचं आणि ह्या ट्रेवर ठेवायचं आहे. चारच वड्या ह्याच्यात ठेवून बघते, आता बघू कशा होतात. येस, जरा जरा ते पण तेल लावलंय आणि आपण ह्याला ठेवू, हो सॉरी 165 फॉर 10 मिनिट्स. पण मी मध्ये पटकन उघडून बघेन, सो आपल्याला एक अंदाज येईल झाल्यात की नाही. झाल्या तर काढायचं, अदरवाईज परत ठेवायचं. ते चुकीचं आहे शुभम.
माई, बघितलं माझे किती हाल चालू आहेत.
हाल काय चालू आहे? एका वेळेस एक काम नको करायला तुला.
माई, खरं सांग, खरं सांग, खरं सांग.
अरे पण तू एक काम करतो.
माईशी बोलतोय मी.
माहित खरं सांग.
नाही, हैराण करतात तुला या दोघी.
<laughs> माई मोबाईलसाठी हे बोलली, कळणार पण नाही. किती मिनिटं झाली तर? सो ह्या अशा ब्राऊन ब्राऊन ज्या आहेत त्या आधीने केल्या त्या तव्यावरच्या, आणि ह्या ज्या आहेत ज्या सॉफ्ट आहेत अजून, कारण की मी जास्त वेळ ठेवलंच नाही, पण शिजल्या असतील. सो ह्या आहेत एअर फ्रायरमधल्या. ह्या अजून कडक नाही झाल्यात, म्हणजे अजून थोडा वेळ ठेवायला हवा होतं. अहो या, म्हणजे तुला एवढं इन्स्पिरेशन मिळेल ना, काय भारी. मी आयडिया दिली, स्वतः पण किती हसतोय बघ. आल्यापासून नुसता बसून, म्हणजे काम केलं, बँकेचं काम केलं तू, घरातलं नाही, बँकेचं तुझ्या.
माई
तर हा आला की असा पाय जोडून बसायचं. माझं असं डोक्यात आलं, मी ह्याला म्हटलं की असा आपण एक मोठा घरात तुझा फोटो लावू.
ते कोणते तरी बाबा आहेत, त्यांचा असा फोटो असतो.
आणि आमच्या इकडे तिळगुळ सुरू झालेले आहेत, पण फार गरम आहे सध्या. आणि धर्मवीर 2 बघतोय आम्ही.
होते ना की फुल टाइम असायचा तो तिकडे.
एकनाथ शिंदे सर त्यांनी कोरोना वेळेस कोणतं हॉस्पिटल,
ठाणा सिव्हिल.
ठाणा सिव्हिल, तिथे खरोखर म्हणजे फुल टाइम त्यांनी सर्व्हिस दिले.
किती दिवस?
किती दिवस आता ते नाही माहिती.
मी मोजायला नाही गेलेले.
तिच्या ह्याच्यामध्ये जी आता नर्स आहे ती आधी तिथेच होती. सो त्यांनी सगळ्यांनी ते ॲक्च्युली बघितलंय.
किती दिवस तुम्ही घरात बसलेले होते असं एक दिवस जरी गेला तरी तो खूप इम्पॉर्टंट आहे.
त्यानंतर आला दुसरा दिवस, ज्या दिवशी पाठवायचं होतं हितूचं कुरिअर. पप्पांनी आदल्या दिवशी अचानक फोन केला, नीव उद्या सकाळी 8 वाजता सफायला आहे. मी कारण की मला बरंच सामान आणायचं होतं. सामान म्हणजेच खाऊ, तिच्या खाऊची लिस्ट पप्पांनी मला दिलेली, सो ते सगळं आणायचं होतं पालघरवरून. आणि पप्पांनी मला अगदी 7-7:30ला फोन केला. मी तशीच निघाली, तिचं सगळं सामान घेतलं. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळीच मी गेली चित्रा मावशीकडे, जिच्या घरून लास्ट टाइम आपण कुरिअर पाठवलेलं, सो तिच्याच घरी आपण गेलेलो. संजोत पण भेटला, तसा तो झोपलेला पण भेटला. हॅलो, आणि मी निघाले हितूचं कुरिअर करायला आज परत एकदा. पप्पांनी अचानक रात्री फोन केला आणि आता घाईच झाले. मग निघते, आपण नंतर भेटू, बाय.
आता पण तू मम्मी सुकटला जवळ जास्त ह्या शुक्रवारी जाणार आहे बाजारात.
भारी सुकट आणि बोंबील नेलेले का पण त्यांनी बनवतो का तो?
हो, सुकट आणि जवळ्यावरच काय दुसरं सापडत नाही तर ते.
डब्बे पे डब्बा मम्मीने तर हे काय, आणि हे तर एकदम स्पेसिफिकली सांगितलेलं, ही वाली शेव ही ना काय डब्बा मॅगी, हा पेन ना, पेन कोलगेट, आणि हे काय बटर
तर हल्लीवाले हा डब्बा मॅगी अर्धा आहे तो मॅगी मसाला येतो. हां, ते बटर सांगितलेले.
आहे. हे पण फार महाग असते ना.
बरं, रबडी आणली शेवटी.
मी आणली मग
मी पण काल सफायला भेटली.
आणली रबडी, मी पण आणली मग.
घ्या एक लाडू खा आणि मग.
मसू दे. हा मसाला चिक्की पण.
हे काय आहे, चिक्की.
ये.
तो मैं वसई आने वाला था, आपको बोलो वसई उधर आप लेकिन पैकिंग कैसा करना है, किधर रुकेगा?
तो और अच्छा था, उधर ले गोनी में डाल के ले
<laughs>
सुकट आणि बोंबील सुके. संजोत अजून झोपलाय कारण की US वरून आलाय ना, सो त्यांचं उलटं असतं. आता त्यांच्याकडे रात्र, सो त्याचं अजून ते जेटलॅग चालू आहे. सो तो झोपलाय, तो पण एक आठवड्याने काहीतरी जाईल पुढच्या शनिवारी. हा, उतना ही आहे ये सब. तर मावशी तेच सांगते की मला पण हे सगळं करायला लागणार आहे आता, सगळं जमवा जमवी सामानाची. पप्पा पप्पा ती पायपुसणी ना.
और ये
हाँ.
उसको मत भेजो. हाँ, इधर आइए.
अरे वो गया था लास्ट टाइम, उसके फ्रेंड ने भी डाला है. अरे दे दो, उधर कुछ खाने को भी नहीं मिलता.
काय?
सुकी मच्छी.
वो व्हाट्सएप में है ना, यहीं पे रहती है.
ते संजोतला.
तेच ते.
संजोत चल बाय, झोप झोप झोप, नंतर भेटू. हा बाय. चलो झालेलं आहे सगळं, आता वजन करायचं आणि आम्हाला लगेच जायचंय वसईला.
थोड़ा मोटा है क्या?
25 किलो झालेलं आहे आणि मस्त असं कुरिअर पण झालं. पप्पांसोबत मी थोडं बाहेर पण गेलेली, आमचं काम पण होतं. आणि आज आहे हा दुसरा दिवस, फ्रायडे आहे आज बाय the way. आणि काय नाही, सकाळपासून चाललंय काय काय. शुभम आलेला घरी, पण त्याला बाहेर काम होतं म्हणून तो गेला. आधी एक 15 मिनिटात आता येईल. पप्पांचा फोन आलेला की तुम्ही इकडेच या म्हणून. आलेला झालं असं, पप्पांचा फोन पडला पाण्यात, पाण्यात की औषधात कशात तरी पडला आणि तो गेला, त्याचा डिस्प्ले, मदरबोर्ड सगळं काही गेलं. म्हणून नवीन फोन ऑर्डर केलेला आहे. Let me show you. जिंगटिडेंग, Naveen phone order केलेला आहे. सरळ आहे का? हो. सुंदर असा अधीने फोन ऑर्डर केला मग पप्पांसाठी, कारण की माईचा फोन आहे ना, त्यात पप्पांचं सिम टाकलंय आणि मग ते दोघं तोच वापरतात आणि माईला फोन वापरताच येत नाही. पप्पा माईला फोनच देत नाही, त्याच्यामुळे माईचं असं की अगं फोन आला का, पाठव इकडे. पण आम्ही दिला नाही अजून, कारण की ते सगळं सेट वगैरे करायला लागेल, सिम कार्ड टाकायला लागेल, मग त्यांना व्हॉट्सअप चालू करून द्यायला लागेल, सगळं बॅकअप घ्यायला लागेल. सो येस, माई आलेला आहे मोबाईल, आम्ही घेऊन येतो. या माई पप्पा फिरायला गेलेले तेव्हा ही बॅग ठेवले काढून, तीच आता आपण घेऊन जाणार आहोत. ऑब्व्हियसली एका बॅगमध्ये काही फिट नाही होणार, मला अजून एक काढायला लागणार आहे. 6 ते 7 दिवसांसाठी चाललोय, सो त्याच्यामुळे काय काय कपडे घ्यायचे आणि थंडीच्या प्रदेशात चाललोय <laughs> त्याच्यामुळे थंड हवेचं सगळं घ्यायला लागेल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ढिंगटिडेंग, माझे झूकच्या सगळ्याच बॅगा, माझी जी मेन मी यूज करते, जी तुम्ही आता बघितली, ती अगदी खराब झाली. म्हणजे खूप वापरलं मी तिला, म्हणजे सदा कदा काय झालं ना की काढली तीच नेली आणि मी कशीही वापरते, म्हणजे त्याच्यात भरा भरा असं सगळं तिचं चाललंय. खराब झालं इन the sense सगळं चांगलं आहे, पण इथे पट्टा थोडंसं इथे फाटल्यासारखं.
सो ती मी खूप वापरली आणि त्याच्यानंतरच्या एक दोन मिळाल्या त्या मी एक मावशीला दिली आणि एक मम्मीला दिली. त्याच्यामुळे आता माझ्याकडे बॅगच नाही आहे चांगली अशी, म्हणून मी ही एक ऑर्डर केली त्याच दिवशी आणि छान वाटते ना. म्हणजे मी अशी ऑर्डर केली की ट्रॅव्हलसाठी पण होईल आणि असं काय म्हणजे असं कधी काम असलं पटकन बाहेर निघायचं झालं तरी पण यूज होईल. सो ही सुंदर अशी बॅग आहे. ढिंग कॅप्रस, if I am pronouncing it correctly then Caprus. मला एक्झॅक्टली माहिती नाही प्रोनाऊन्सिएशन काय करतात. आणि मी मिंत्रावरून घेतलेली आहे. मला जर बघायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकते. मला आवाज येतोय ना ह्यातून, मला माहिती नाही हा किती वर्क करतो, पण मला अजूनही वाटतं की थोडा खरखर असा आवाज येतो. मला एक्झॅक्टली यूज नाही करता येते ह्याचा. मी खूप सारे व्हिडिओज पण बघितले, पण तरीही मला अजून तेवढं मी यूज टू नाही झाले. आणि तुम्हाला आनंदाची बातमी द्यायची राहिली. <laughs> आम्ही आठवतो पुण्याला गेलेलो, 4 दिवसांसाठी गेलेलो ना I guess, 4 की 5 दिवसांसाठी गेलेलो. शुभमची एक्झाम आहे त्यासाठी, आणि शुभम त्या एक्झाम मध्ये पास झाला. Yo proud of you my boy. <laughs> Yes, आनंदाची गोष्ट आहे ही. कंग्रॅच्युलेशन्स. आता दुसरी एक्झाम आहे, तिचं प्रिपरेशन करायचं.
पार्टी दे.
मी पार्टी देऊ, पास झाला तू आणि मी पार्टी देऊ. मी तुझा अभ्यास नाही घ्यायची शुभम,
पेपर कोणी लिहिले?
लिहिले तेव्हा मी तुझा अभ्यास नाही घ्यायची.
दिवसाला 6 तास लिहायचं होतं असं.
काय बोलतो हा खोटा. रिअली मी इतकी ह्याची प्रॅक्टिस वगैरे घेतली, म्हणजे पुस्तकं पण इथेच अजून आहेत, <laughs> ती मी ठेवलेली आहेत.
मग त्या दिवशीपासून इथेच आहेत. हा.
एक्झाम झाली मग काय, आता दुसरी द्यायची असं आपल्याला. आणि ते बघ काय पाडलं कुठे.
कोणती कोणती?
ती बघा
ती बघा पहिली डब्यात आहे.
हा, ती पोरी आली तिच्या बाजूला.
काय स्वयंवर
स्वयंवर आहे.
ठीक आहे.
<laughs>
काकू, आता नवदीचा मेकअप उतरला, नवदीन मेकअप करायला राहिले.
हा, हे वरती.
दिवा नऊ आली, दिवा सेंटरला नऊ.
सेंटरला आहे ती. हा हा, ती बघ, ती बघ दीदी, ही बघ, ही बघ.
हो,
हा दिसली ना? येस.
पिंक रिबन वाली.
हा ती बघ समोरच आहे. हा ती बघ रिबीन वाली नऊ आहे.
येस.
हा ती बघ नऊ दीदी. हॅलो, आणि आज आहे दुसरा दिवस. काल आम्ही गेलेलो सागाव्याला. जाताना मस्त कोलंबी घेतलेली माईने, भारी अशी कोलंबी आणि त्या शेकटाच्या शेंगा, उत्तम अप्रतिम भाजी होती. त्याच्यानंतर गावठी कोंबडा होता, असं बरंच काय काय खाल्लं. पप्पांची पण भेट झाली आणि पप्पांनी मस्त अशा शेंगा तुरीच्या पाठवल्या आणि ऍपल बोर. येस, तुम्ही बघितलं असेल घरी आपलं एक झाड आहे. सो पप्पांनी ऍपल बोर पण पाठवल्यात, 5-6 आहेत, अजून झाली नाही मला वाटतं व्यवस्थित, पण सुंदर लागतात. सो येस, पप्पांनी हे पाठवलं आणि माझा कॅमेरा वाकडा आहे.
इग्नोर. <laughs> पॅकिंग अजून सगळं काही असंच आहे, सुरुवात पण नाही झाले. मी पॅकिंगला सुरुवात करते. वाजलाय 3:30 व्हायला आले. मी झोपणार होते ॲक्च्युली थोडा वेळ, पण पार्सल आलं आणि मग विचार केला जाऊ दे आता नाही झोपत आणि पॅकिंग करते, कारण की अजूनही सगळं तसंच आहे. म्हणजे बेडवर पसारा, माई पण येणार आहे संध्याकाळी. तुम्ही मला नेहमी विचारतात माझा लिप बाम माझ्या डेस्कवर हा नेहमीच असतो, संपलेला आहे, वर्ष झालं असेल मला पण नाही आठवत, पण फुल यूज केला मी. ह्यानंतर मी हा सेम मम्मीला ऑर्डर केला, मम्मीला आणि हितूला. सो मी विचार केला आता जायचं, आणि इव्हन शुभमला पण आवडतो, तर शुभम बोला हाच ऑर्डर कर. आणि प्रॉब्लेम असा होता की वन डे डिलिव्हरी अवेलेबल होती, पण 2 युनिट, सिंगल युनिट नाही देत ते. सो मी 2 युनिट मागवलेले आहेत. बायोटिक असंच I guess pronunciation असावं. फ्रूट ब्राईटनिंगवाला आहे हा. ह्याची प्राइस आहे 210, पण एकाची 210, पण मी I guess 260 की किती रुपयाला 2 घेतल्यात, कारण की एका ऑफरमध्ये एकाची प्राइस होती 130 रुपये काय ती. सो 13 13 13 दुने 26, येस 260 मध्ये. मी आणि शुभम चाललोय स्टेशनला, कारण की रिचा आणि हार्दिक आल्यात आणि आपल्या ट्रिपचे ते आमचे काय बोलतात ट्रॅव्हल पार्टनर आहेत. गाडी घेतोय आपण आणि माई बाबा थोड्याच वेळात येतील.
संध्याकाळी तुम्ही दहिसरला या.
हे बघ.
रिचाचं नवीन काहीतरी ही रिंग आहे ना?
हा, तर ते दोन सेम घेतले, सो हे झाले
अरे त्याला लूज आहेत पण.
नाही ना, ते त्याला कट करून दाबायचं करून देणार आहे.
तू दिले? बोल हो.
नाही.
हो बोल. आम्ही आलो घरी आणि असं लटरफटर सामान मला घ्यायचं होतं. ही जी मी पर्स घेतले एक नंबर आहे, म्हणजे ह्याच्यात मी काय काय भरलंय माहिती आहे. शॉल आहे, एक नॅपकिन आहे, त्याच्यानंतर हे 2 केसेस घेतल्यात, ह्याच्यामध्ये आमचे गॉगल्स ग्लासेस आहेत, त्याच्यानंतर कॅप्स आहेत दोघांच्या पण थंडीच्या, हँडग्लोव्ज पण आहेत आणि अजून एक दोन नॅपकिन असतील. ह्याच्यामध्ये मध्ये अशी झीप आहे जी थोडी अशी खाली आहे, तुम्ही हाईट बघाल तर. ह्याच्यामध्ये रबर आहे आणि असं थोडं वॉलेट, माझं मेकअपचं थोडंसं सामान टाकलं आहे मी. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये काय आहे, हे काय रे ओवा शेपो आहेत. आणि अजून तर मी ह्याच्यात भरेन, म्हणजे भरपूर जागा पण आहे आणि आरामात ही अशी बंद पण होईल. नाही बंद झाली तरी मला काही प्रॉब्लेम नाही. आणि माझ्याकडे ग्लासेस म्हणजे गॉगल्स एवढे आहेत, मला आवडतात. ह्यावेळेस मी भरपूर घेतलेले, म्हणजे लास्ट टाइमच मी घेतलेले कधीच. सिल्वर कलरची आउटलाईन असं सगळं आहे, छान दिसतात हे पण. तुम्ही हे बघितल्यात की नाही मला नाही माहिती, बट I guess मी दाखवलेले आहेत. असेच मी हे मागवलेले, मला ना खूप कधीपासून पाहिजे होते. मी शुभमला पण बोललेली, आम्ही इकडे गेलो ना अलिबागला तेव्हाच आम्ही घेणार होतो, पण नाही घेतले तेव्हा. सो मी I guess दाखवले, माहिती नाही, दाखवले असेल तर परत दाखवते. टिक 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 टिक. हे व्हाईट आहेत कम्प्लीट.
आणि हे ब्लॅक आहेत, अगदी सेम आहेत, फक्त ब्लॅक आणि व्हाईट. आणि ह्यामध्ये माझे ॲक्च्युअल नंबरचे आहेत, ते तर मी घेणारच ऑब्व्हियसली. आणि ह्याच्यात शुभमचा आहे. शुभमचा म्हणजे हा पप्पांसाठी घेतलेला, पण त्यांनी वापरलाच नाही. हा पण सुंदर आहे. <laughs> मला हल्ली खूप असं भारी वाटतं गॉगल्स वगैरे नवीन नवीन घ्यायला. आणि हे सगळे साधे आहेत, नंबरचे बनवायला गेले तर ते खूप महाग होऊन जातात, 3, 4, 5 हजार कसेही. त्याच्यामुळे मग हे आपलं असं परवडतं, कधीतरीच घालायचे असतात तसे पण. सो हे सगळे मी घेऊन जाणार, सगळे मी घेऊन जाणार आहे. पण आपला सर्वात महत्त्वाचा जर कुठला असेल तो म्हणजे <laughs>
माझी माई, माझी माई आली, माझी माई आली.
बाबा
पण बाबूने माईला खाऊ आणले.
माई कोणाचे माई?
माझी माई, तुला माहितीये हा होता, काय होता, गाजर हलवा. तर ह्याने दोघांनी सगळा खाल्ला, सगळा खाल्ला.
दोघांनी काय खोटी आहे,
मी तुझ्यासाठी.
थोडासा तरी ठेव, लाज वाटली पाहिजे.
काय खोटे आहेत, एक नंबर दोघं पण. दाखव, कापलं का? Very good, nice. एक तरी केस जर सापडला तर शुभम काहीतरी देईल.
कापलेला केस,
चला चला, माझी विश लिस्ट ओपन करा.
कापलेला केस.
हा कापलेलाच केस आहे.
माई, कापलेला केस असे असतात, असे गोल असतात.
काय ओ आरसा बघ किती खराब.
कापलेला तुकडे तुकडे पाय.
अरे पण तिथे पडला असणार तो, तोच. ए थांब थांब.
कोलंबी सोल आहे शोधायला. आपल्या घरी पण हाच होता असाच, पण हे ना कधी कधी असं टाईट लागत नाही माहिती, तर मग इथे दोरीने असं
नाही, मस्त आहे.
हे किती रुपया, किती रुपयाचा?
बांधायचं. 70 का किती रुपये.
हे बांधायला
भारी आहे.
म्हणजे आता घरून अंडी वगैरे आणायला बरं पडेल असं.
बरं झालं.
ते नुसतं ते पीठ टाका, मग ते पीठ फेकून द्या.
असं पण आणाय. शुक्रवारचा बाजार आहे.
असं असं जायचं. थंडी चाहिए कितना?
अंडी.
तिथपर्यंत सगळी फुटली.
परत मग आगे आपको भी चाहिए. ये लो.
करंट सिच्युएशन, पॅकिंग झालेली आहे. माझी बॅग ही शुभम एक घेईल का मलाच घ्यायला लागेल, एक शुभमची एक माझी. जेम तेम चेन लावल्यात, बट फायनली सगळं झालंय. सगळी पॅकिंग झालेली आहे आणि अगदी थोड्याच वेळात आम्ही निघू. नॉर्मल कपडे घालून चाललो कारण की तिकडे जाऊन ना थोडं काम आहे आम्हाला. एक आज पूर्ण दिवसच तिथे जाणार आहे आणि त्याच्यानंतर रात्री आम्ही तिथून निघू एअरपोर्टसाठी, कारण की पहाटेची आमची फ्लाईट आहे. म्हणून आता सध्या असेच कपडे घातल्यात. आणि दुसरं काय, होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. सुंदर असा व्हिडिओ होता. आज सकाळी उठून खूप लवकर उठले मी, आज संडे होता, लवकर उठली, पटकन भाजी ठेवली आणि आधी माझं एडिट करून घेतलं, कारण की घरून निघण्याच्या आधी हा एक्सपोर्ट करून मी अपलोड करून ठेवेल, जो की तुम्ही सोमवारी बघाल. पण कारण की नंतर मला परत वायफाय मिळेल नाही मिळेल, म्हणून सगळं रेडी करून ठेवलेलं बरं. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि पुढची पूर्ण सिरीज ट्रॅव्हलची आपली जी असणार आहे खूप स्पेशल असेल.
मी ट्राय करेन की इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर जसं चालू आहे की ॲटलिस्ट एक व्हिडिओ शॉर्टच्या फॉर्ममध्ये रोज तुमच्यासमोर येतो, सो तसंच काहीसं ते कंटिन्युएशन राहील ह्याची खात्री तर नाही देऊ शकत, पण मी ट्राय नक्की करेन. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्टे हॅपी, स्टे ट्यून, टाटा.